Hello.
हां.
Good morning Akshay sir.
Good morning, बोला.
मी CONSTROMAN waterproofing chemical कंपनीमधून बोलतेय, सातारामधून.
हां, बोला.
सर, आपण कॉन्स्ट्रोमॅनचे रेग्युलर युजर आहात असं कळालं, म्हणून कॉल केला होता स्पेशली.
हो हो, रेग्युलर आहे.
सर, कसे वाटतात रिझल्ट तुम्हाला कॉन्स्ट्रोमॅनचे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
आहेत ना? Thank you so much sir. तुम्हाला काय नेमका फायदा झाला सर? CONSTROMAN किती वर्षापासून वापरताय तुम्ही रेग्युलरली?
चार वर्ष आले.
अरे वा sir, thank you so much. आणि नेमका कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला akshay sir तुमचा आता CONSTROMAN use केल्यापासून?
प्रॉब्लेम सॉल्व म्हणजे concrete मिक्सिंग चांगलं होतं आहे आणि आपण त्यामध्ये प्रॉपर प्रोपोर्शन मेंटेन करू शकतो.
Yes sir. एक्झॅक्टली.
खडी वगैरे एक्स्ट्रा यूज करू शकतो जी गरजेची आहे ती.
हो सर. हो हो.
आणि बस, बाकी फिनिशिंग वगैरे चांगली येते. आणि बाकी तुमची chemical प्रॉपर्टीज आहे की ते अँटी rust वगैरे आहे.
Yes yes sir.
आता ते आता anti rust आहे का नाही, आता ते कास्टिंग केल्यानंतर कसं समजणार ना.
Yes sir, chloride free chemical. <laughs> त्यासाठी मग येस.
ॲक्च्युली तुम्ही प्रॅक्टिकल दाखवले. हां, एक तुम्ही इकडे डेमो घेतला होता त्यावेळेस पाहिलं मी.
डेमो दिले. हा, रस्टिंग बॉटल डेमोस आपण ठेवतो प्रत्येक ठिकाणी.
त्यामुळं माहिती येते.
येस सर, तुम्ही बिलीव्ह करा, CONSTROMAN क्लोराईड फ्री chemical जर पाण्यामध्ये गंज लावून देत नसेल तर concrete मध्ये तर इव्हन इम्पॉसिबलच थिंग होते ना ती, कारण twenty eight days जे पाणी राहतं मॉर्टरमध्ये ते पुरेसं राहतं तुम्हाला नंतर ते क्लोरे कोरोजन डेव्हलप करण्यासाठी.
Yes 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 yes.
आणि
Ma'am, माझी एक रिक्वायरमेंट अशी होती, मी जे काय परचेस ते आपल्या थ्रू डायरेक्टली करू शकतो का?
बोला.
का डीलर थ्रूच?
अनफॉर्च्युनेटली सॉरी. Dealer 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 आपण आंबेगावमधून कुणाकडून घेताय?
अच्छा, जुन्नरमधून मॅम.
जुन्नरमधून. अच्छा, कुणाकडून घेताय?
मिलन हार्डवेअर.
मिलन हार्डवेअर. ओके, त्यांच्याकडे मिळेल. तुमची क्वांटिटी जास्त असेल ना तर तुम्हाला व्यवस्थित रेट दिला जाईल. आम्ही बोलू डीलर सोबत.
हा, भेटतो मला ॲक्च्युली ट्वें twenty six hundred भेटतात पॅकेज.
भेटतो ना? ओके. आपली D A C S system नाहीये ना akshay sir?
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा अच्छा, ओके. हां, त्यामुळे. आणि जर असेल तर काय होतं मग, वेगळे पॅकेजिंग असतात. मग तुमचं ॲझॅक्स मशीनचं असेल तर वेगवेगळे पॅकेजिंग आपण देतो तुम्हाला. अं, मग त्या पद्धतीनं मग थोडंसं मग ते आणि क्वांटिटी पण वाढते ना.
येस येस येस. नाही, माझं क्वांटिटी जास्त आहे, त्यामुळं कुठेतरी सेविंग म्हटलं डायरेक्ट कंपनी थ्रू भेटत असेल तर हरकत नव्हती.
अच्छा, आम्ही बोलू तरीही. तुमचा फीडबॅक खूप छान होता, व्हॅल्युएबल फीडबॅक होता. ॲक्च्युली akshay sir, हाच तुमचा प्रॉफिट, रेप्युटेशन आणि कॉन्फिडन्स आपल्या क्षेत्रातला वाढावा, आपल्याला एक सॅटिस्फाईड कस्टमर बेस तयार करता यावा, यासाठी आमचे प्रयत्न सुरू असतात.
ओके. अच्छा, नाही, मी बाकी लोकांना पण रिकमेंडेड करत असतो.
Okay, it's really nice to you sir.
हम्म,
Akshay sir, एक विनंती होती लास्ट, तुम्ही मला एक तुमचा फोटो पाठवू शकता?
हम्म.
हे जे तुमचे सेंटेन्स आहेत त्यासोबत आपण वेबसाईटला अपलोड करू आणि सोशल मीडिया थ्रू तुमची एक ॲडव्हर्टाइजमेंट होऊन जाईल.
ओके ओके, ठीक आहे, पाठवेल.
ओके ओके. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही एक झूम मीटिंगमध्ये आमच्यासोबत अ, एक टेस्टिमोनियल करू शकाल. अ, असाच कॉन्स्ट्रुमेंटचं.
Depend on time, on that time.
Yes yes yes, your time sir. तुमच्या टाईमनुसारच आपण ते करू. कुठेही तुम्हाला फक्त पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ लागेल, जास्त नाही.
Yes. हरकत नाही.
चालेल ना? माझा नंबर सेव्ह कराल प्लीज?
Yes yes.
Okay. तर मग तुम्ही काही डेट वगैरे सांगाल मला, कधीपर्यंत मी तुम्हाला नेक्स्ट कॉल करू मीटिंग रिलेटेड?
ठीक आहे.
अ, मला पहिलं मेसेजवर हे करा की ह्या ह्या डेटला अरेंज करतोय, तर त्या टायमिंगला फ्री असेल तर मी येस करेल.
ओके, मी तुम्हाला एक समरी देते. हं, माझं तसं काही पर्टिक्युलर टाइम नाही आहे. जेव्हा तुम्ही म्हणाल, आता आज किती, आज सव्वीस तारीख आहे.
हं,
तुम्ही एक तारखेला म्हणत असाल, पाच तारखेला म्हणत असाल तरी काही नाही.
हं.
अगदी उद्या म्हणत असाल तरी काही नाही. फक्त मला एक एक्झॅक्ट टाइम द्या, कारण मी जो तुम्हाला एक तासाचा वेळ देते ना.
नाही, झूम मीटिंगला बाकी लोक पण असतील ना?
नाही, पर्टिक्युलरली फक्त तुम्ही असणार आहात. तुम्ही आणि हां मी हां.
ओके, अच्छा, ते व्हिडिओज व्हिडिओसाठी हो, अच्छा, पाहिले मी ते.
येस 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 हां, त्या पद्धतीनं.
अ, चालेल, मी करेल इन्फॉर्म तुम्हाला.
ओके, चालेल. मग मला फक्त डेट कळवा, मी त्यावेळेचा मग तुम्हाला वेळ तुम्हीच कळवा कळवा मला वेळ.
ओके.
मग तेवढा एक तास मी काढेन, कारण मला काय होतं, तुम्हाला एकदा अपॉइंटमेंट दिली की नंतर मला त्या गोष्टी पुढे कंटिन्यू करता येत नाहीत कोणासोबत, प्रॉब्लेम तो होतो.
येस येस येस. ठीक आहे, चालेल.
हं? Akshay sir, please तुमचा व्हिडिओ पाठवून द्या आणि फोटोसुद्धा पाठवून द्या.
Okay, thank you. Yes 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 okay, thank you.
Okay okay, thank you so much. Yes.